रसिको नमस्कार. आजचे पाहुणे या कार्यक्रमात वेगवेगळ्या मान्यवरांना आपण भेटत असतो आणि त्यांच्याशी बातचीत करत असतो. सामाजिक भान असणाऱ्या अनेक संस्था आज आपल्याला आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात. असंच आपली सामाजिक बांधिलकी जपणारी आणि समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं ही भावना मनात असणारी सावली केअर सेंटर ही संस्था कोल्हापुरात आहे. गेली वीस वर्ष या संस्थेचं काम आहे. या संस्थेचे संस्थापक श्री किशोर देशपांडे आजचे आपले पाहुणे आहेत. तर देशपांडे सर, आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार आणि आभारी आहे मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं आणि थोडंसं सावलीबद्दल सांगण्याची संधी दिली त्याबद्दल.
मुळातच आपल्या संस्थेचं नावच सावली केअर सेंटर आणि निश्चितच म्हणजे मी हे जास्त प्रकर्षानं सांगतोय कारण मी नुकतीच आपल्या केंद्राला भेट दिलेली होती एका कार्यक्रमाच्या निमित्तानं.
हो हो हो.
त्यामुळं त्या संस्थेत आल्यानंतर तिथून बाहेर पडेपर्यंत जो एक अनुभव आला, एक भारावून टाकणारं वातावरण होतं असं मी नक्कीच म्हणेन. या संस्थेविषयी आपण काय सांगाल? या संस्थेचा उद्देश काय, याची स्थापना आपण कशा पद्धतीनं केली?
आता विभक्त कुटुंब पद्धती हे अनिवार्यपणे आपल्याला स्वीकारलं पाहिजे, कारण समाजाचा आता ते त्या दिशेने आपण जायला लागलेलो आहोत. विभक्त कुटुंब पद्धतीचे जसे काही फायदे आहेत त्याचप्रमाणे काही अनिवार्यपणे आलेले तोटे आहेत.
बर.
तर ते म्हणजे आता घरामध्ये माणसंच नाहीत, घरामध्ये नवरा बायको मुलं एखादा आजी आजोबा एवढंच आता घराचं स्वरूप राहिलेलं आहे.
हं, हं.
आणि अशामध्ये समजा कोणाला आजारपण आलं, पॅरालिसिस सारखा काही आजार झाला किंवा अपघात झाला, तर आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. हॉस्पिटलमध्ये त्यांना एक दोन आठवडे तीन आठवडे ठेवलं जातं आणि मग हॉस्पिटल म्हणतात आता घरी न्यायला हरकत नाही.
हं.
आणि मग खरा प्रश्न तिकडे सुरू होतो की घरी नेल्यानंतर यांची शुश्रूषा कोणी करायची.
बरोबर.
बऱ्याच वेळा शी शूपासून सगळंच अंथरुणात असतं आणि घरात तर मनुष्यबळ नाही. ज्या घरामध्ये दोन्ही नवरा बायको नोकरीला आहेत, व्यवसायानिमित्ताने बाहेर असतात, तिथे हा प्रश्न आणखीन गंभीर होतो. आपलेच आई वडील आहेत, आपलेच आजी आजोबा आहेत, पण करायचं कोणी? आपण त्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नाही.
हं, हं.
असंही सगळं नॉर्मल असताना आजच्या काळामध्ये आपण आपल्या आईला किती वेळ देतो? एखाद तास जेमतेम.
बरोबर. हं, हं.
मग आईवर प्रेम नाही आहे का? तर नक्की आहे, पण आपली आता लाईफस्टाईल अशी झालेली आहे की आपण नाही वेळ देऊ शकत. आणि अशाच जर ते बेडरिडन असतील, परावलंबी असतील त्यांच्या दैनंदिन गोष्टीत, तर मग प्रश्न आणखीन गंभीर होतो. तर अशा प्रश्नाला उत्तर म्हणून सावली काम करते.
बर.
असे जे कोणी परावलंबित्व आलेले लोक आहेत तर त्यांना सावलीमध्ये दाखल करून घेतलं जातं.
हं.
आमच्याकडे चोवीस तास नर्सिंग केअर आहे, डॉक्टर्स असतात, मेडिकल इमर्जन्सीमध्ये काही लागलं तर प्रथमोपचाराची संपूर्ण सोय आहे. त्यानंतर जेवणखाण आणि या सगळ्या गोष्टी आहेतच. जेवणखाणसुद्धा त्यांच्या जसं डॉक्टरांनी डाएट सांगितलेलं असतो तर डाएट प्लॅनप्रमाणे त्यांना जेवणाची व्यवस्था केली जाते.
बर.
अशा पद्धतीचं हे केंद्र गेली वीस वर्ष आपण आता चालवतो आहोत.
वा.
हा वृद्धाश्रम नाही, म्हणजे अगदी बेसिकली जेव्हा पहिल्यांदा येतात सुकृतदर्शनी लोकांना वृद्धाश्रम आहे की काय असं वाटतं, कारण हे जे परावलंबित्व हे मोठ्या प्रमाणावर थोड्याशा ज्येष्ठ नागरिकांमध्ये जास्त प्रमाणावर असतं, तर त्यामुळे तो असा भास होतो की हा वृद्धाश्रम आहे का.
हं, हं. बरोबर. हं.
तर वृद्धाश्रम आणि आमच्यात दोन बेसिक फरक आहेत.
हं.
पहिला फरक आहे की आमच्याकडे वयाची अट नाही.
हं.
आमच्याकडे दोन महिन्याच्या बाळापासून एकशे दोन वर्षाच्या आजीपर्यंत सगळ्या वयोगटाची लोकं तुम्हाला दिसतील.
बरोबर.
दुसरा महत्त्वाचा फरक आहे की वृद्धाश्रमामध्ये आजारी लोकांना ठेवलं जात नाही, त्यांना सांभाळण्याची ती व्यवस्था नसते.
हं.
मग ते एक तर हॉस्पिटलाइज करतात किंवा मग घरी घेऊन जा म्हणून सांगतात. आमच्याकडे आजारी असणं, परावलंबित्व असणं हाच मुख्य क्रायटेरिया. जर परावलंबित्व नसेल तर आमच्याकडे ॲडमिशनच नाही.
अच्छा, बरं.
हां, म्हणजे हिंडते फिरते असतील तर केवळ हवा बदल करा किंवा या गोष्टीसाठी आमच्याकडे दाखल करून घेतलं जात नाही. परावलंबित्व असणं हे मॅन्डेटरी आमच्याकडे.
हं, हं.
मग परावलंबित्व दोन्ही प्रकारचं, शारीरिक किंवा मानसिक.
हो.
शारीरिक परावलंबित्वामध्ये मग कॅन्सर असेल, पॅरालिसिस आहे, पार्किन्सन्स आहे, वृद्धत्व हा सुद्धा एक असू शकतो.
हं, हं.
मानसिक याच्यामध्ये डिमेन्शिया, अल्झायमर्स, मतिमंदत्व असे काही मानसिक परावलंबित्व असू शकतं. असं कुठल्याही प्रकारचं परावलंबित्व असेल तरी सावलीत दाखल करता येऊ शकतं. कोणालाही दाखल करता येतं पेक्षा कोणाला करता येत नाही तेवढंच सांगतो, म्हणजे बाकी सगळ्यांनाच आम्ही घेतो.
<laughs> बरोबर.
पहिलं आम्ही घेत नाही ते म्हणजे संसर्गजन्य आजार असेल तर.
बरं.
त्याचं मुख्य कारण आहे की शेजारच्या पेशंटला संसर्ग होऊ शकतो किंवा स्टाफला त्रास होऊ शकतो.
हं, हं.
म्हणजे आम्ही सांगायचं झालं तर एच I V positive नक्की घेऊ, पण टी बी नाही घेता येत, कारण तो लगेच संसर्गजन्य आहे.
हं. बरोबर. संसर्गजन्य.
दुसरी कॅटेगरी आम्ही घेत नाही ती म्हणजे व्हायलंट होणारे, जे आरडाओरडा करतात, वस्तू फेकाफेकी करतात, आक्रस्तळेपणा खूप असतो.
हं.
तर असे फॉर the same reason की शेजारच्या पेशंटला, स्टाफला त्रास होऊ नये, ही दोन प्रकारचे पेशंट सोडले तर बाकी कुठलाही कितीही क्रिटिकल असला तरी आम्ही घेतो.
बरं. तुम्ही आत्ता सांगितलं त्या विषयाला अनुसरून त्या रुग्णाचं मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य याविषयी आपण बोलूयाच, पण हे सगळं सुरू का करावं वाटलं याचं एक कुतूहल मनात आहे.
ह्याची एक साधारण अठ्ठ्याण्णवच्या सुमारास सुरुवात झाली. आम्ही सगळे बायकर्स होतो, म्हणजे तेव्हा तरुण वयामध्ये ते एक पॅशन होती आमची.
बरं.
जरा मोठी सुट्टी मिळाली की आम्ही बाईक्स काढायचो.
हं.
आणि एक पंधरा सोळा मुलांचा आमचा ग्रुप होता, मुला मुलींचा.
हे कोल्हापुरातच?
नाही, पुण्यात.
बरं.
तेव्हा मी पुण्यात होतो.
अच्छा.
मस्त आम्ही सगळं विदर्भ, मराठवाडा, गोवा सगळं आम्ही बाईक्सवर फिरलेलो आहोत. मग आमच्या ग्रुपमध्येच एक मुलगी होती की ज्या आईला स्मृतिभ्रंश होता, पण वडील सांभाळायचे, त्यामुळे तशी काही अडचण नाही आली. पण वडिलांनाही अचानक स्ट्रोक आला. मग वडिलांना ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये. आईला कोण सांभाळणार, मग आईला पण त्याच हॉस्पिटलला ॲडमिट केलं.
हं.
आणि मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर चोवीस तास कुणीतरी थांबावं लागतं. आणि मग प्रश्न निर्माण झाला, कारण तिचा जॉब नुकताच कॉर्पोरेटमध्ये लागलेला आणि कॉर्पोरेटवाले तुम्हाला माहिती आहे की पैसे छान देतात, वेळ अजिबात देत नाहीत. तर त्याच्यामुळे प्रश्न सगळे निर्माण झाले.
खरं आहे.
तिची नोकरी नवीनच होती, सुट्ट्या मिळेनात, नातेवाईक तेवढ्यापुरतेच असतात.
आणि ही घराघराची कहाणी आहे, तर त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न होतेच.
खरं आहे.
मग आम्ही मित्रांनी पाळ्या लावल्या आणि आम्ही अटेंड केलं.
हं.
म्हणजे ज्याला जसा वेळ आहे तो जाऊन बसायचा आणि मग चोवीस तास त्या पद्धतीने आम्ही अटेंड केलं. दुर्दैवाने एक पंधरा दिवसात ते गेले एका पाठोपाठ एक.
बरं.
आणि मग तेव्हा आम्हाला ह्याचं जरा प्रकर्षाने जाणवलं की अशी समाजात अनेक लोकांना गरज असू शकते. म्हणजे तोपर्यंत आम्हाला आयुष्याचे ब्राईट कलर्स माहिती होते, डार्क कलर पहिल्यांदा कळला. आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली, सिनियर डॉक्टरांशी केली, तर सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं की आता मेडिकल सर्व्हिसेस अगदी खेडोपाडीसुद्धा आहेत, पण नर्सिंग हा प्रश्न अगदी पुण्या मुंबईतसुद्धा आहे, तर तुला नर्सिंगमध्ये काही करता आलं तर कर.
हो.
मग आम्ही एक्सक्लुझिव्हली नर्सिंग केअर असं काहीतरी कन्सेप्ट घेऊन पहिलं केअर सेंटर आमचं पुण्यात सुरू झालं.
बरं.
आम्ही कुठलीच ट्रीटमेंट देत नाही, आम्ही फक्त नर्सिंग करतो, शुश्रूषा.
हं, हं, हं.
तर ट्रीटमेंट जी आमच्याकडे पेशंट येतो तेव्हा कुठे ना कुठे चालूच असते, तीच आम्ही कंटिन्यू करतो. आमच्याकडे डॉक्टर्स आहेत, ते मॉनिटर करतात आल्यानंतरची जी परिस्थिती, त्यात काही चढ उतार आहेत का, चढ उतार असतील तर त्यांच्याच ट्रीटमेंट देणाऱ्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून त्याप्रमाणे बदल केले जाऊ शकतात.
हं, हं. बरं.
पण शुश्रूषा हाच आमचा मेन फोकस आहे. तर ती शुश्रूषा शेवटपर्यंत करणं हाच या संस्थेचा उद्देश.
बरं.
तर त्याप्रमाणे पहिलं केअर सेंटर पुण्यात सुरू झालं. कालांतराने नशीब जिथे नेईल तिथे जावं लागतं. तर तसं दोन हजार चारला मला कोल्हापुरात यावं लागलं.
हं, हं.
कोल्हापुरात बघितलं की तशी काहीच फॅसिलिटी इथे नाही, कन्सेप्टही तसा नव्हता.
हं.
कोल्हापूरमध्ये जुलै दोन हजार चारला सावली केअर सेंटर सुरू झालं.
अच्छा, म्हणजे आत्ता पीरवाडीला जिथं तुमची संस्था आहे त्याच जागी.
नाही, ही चौथी जागा आहे.
बरं.
आम्ही अगदी आधी छोट्याशा बंगल्यात सुरू केलं होतं, राजूपाध्यनगर म्हणून कोल्हापूरचाच भाग आहे, तर तिकडे सुरू केलं.
अच्छा. हं, हं.
मग त्याला थोडासा रिस्पॉन्स व्यवस्थित आला, ते चांगलं चालायला लागलं. त्यानंतर मग मोठ्या जागेत गेलो, न्यू महाद्वार रोडला, तिकडून नाळे कॉलनी, आणि आता ही चौथी जागा.
बरं. बरं.
आत्ता कोल्हापूरमध्ये तीन सेंटर्स सुरू आहेत.
बरं.
म्हणजे नाळे कॉलनी जे ह्या आधीचं सेंटर होतं तर ते चालूच आहे. पीरवाडी ही आता आमची नवीन स्वतःची वास्तू उभी राहिली, तर तिथे चालू आहे.
हं.
आणि मोरेवाडी म्हणून कोल्हापूरचाच एक भाग आहे, तर तिथेही एक सेंटर सुरू आहे. असे तीन सेंटर्समध्ये मिळून साधारण साडेतीनशे पेशंटची सोय कोल्हापूरमध्ये होऊ शकते.
बरं. बरं.
हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं केअर सेंटर म्हणायला हरकत नाही, साडेतीनशे कपॅसिटी असल्यामुळे.
बरं.
आणि आत्ता दोनशे ऐंशी लोकं सेवा घेत आहेत सावलीमध्ये, ॲडमिट आहेत.
ते ॲडमिट आहेत प्रत्यक्ष. अच्छा.
या दोनशे ऐंशी पेशंटच्या सेवेसाठी एकशे दहा लोकं कार्यरत आहेत.
बरं, तुमचा स्टाफ म्हणजे सगळा.
हां, स्टाफ.
अच्छा. हां.
सांगलीमध्ये चार वर्षापूर्वी आपण सेंटर सुरू केलं.
हां.
सांगलीमध्ये नीना जोशी म्हणून आहेत, ज्या आमच्या संबंधितच होत्या आणि त्यांची सावली बघून फार तीव्र इच्छा होती की सांगलीकरांसाठी काहीतरी सुरू करूया.
बरं. हां, हां.
आणि गेली आठ दहा वर्ष त्या माझ्या म्हणजे मागे लागल्या होत्या, काहीतरी करूया काहीतरी करूया. आणि मग शेवटी चार वर्षापूर्वी हे सेंटर सुरू झालं.
बरं.
सांगलीमध्ये विश्रामबागला सह्याद्री नगर म्हणून जो भाग आहे तर तिथे स्नेहबंध केअर सेंटर नावाने हे सेंटर सुरू झालेलं आहे आणि तिथेही याच सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हं, हं. बरं.
वर्क कल्चर हेच ठेवलेलं आहे.
बरं.
आम्ही रुग्णांचे आजार बरे करू शकणार नाही कदाचित, पण ते आजारी आहेत हे निश्चित विसरायला लावू, हे तुमच्या सावली केअरचं ब्रीदवाक्य आहे.
हं, हं, हं. हे आमचं ब्रीदवाक्य आहे. हो, हो.
हां, आणि खरं तर ब्रीदवाक्याप्रमाणे आचार आपला असतोच. याचा अनुभव प्रत्यक्ष आपल्याला कसा आला आहे?
गंमत कशी आहे बघा की नर्सिंग केअर म्हणलं ना तर दोन प्रकारची नर्सिंग आहे.
हं, हं,
एक फिजिकल नर्सिंग केअर, त्यांना जे काही आजार झालेले आहेत तर त्यांची वैयक्तिक स्वच्छता, त्यांची आंघोळी, कपडे बदलणं, वेणीफणी, शिशू हे सगळं आपण करतोच.
हं.
मेडिकलमध्ये मग त्यांना कधी सलाईन लावावं लागतं, कधी नाकात नळी असते, आर टी म्हणतो आपण त्याला, आर टी फिडिंग आहे किंवा इंजेक्शन्स देणं आहे, या सगळ्या गोष्टी आपण करतोच.
हो.
त्यांची ड्रेसिंग असतील तर ड्रेसिंग करणं, ह्या केलं. पण त्याहीपेक्षा सावलीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मानसिक शुश्रूषा.
हं.
आमच्याकडे जेव्हा पेशंट येतो तेव्हा तो मानसिकदृष्ट्या बऱ्यापैकी डिप्रेस्ड असतो. हे साहजिक आहे की कालपर्यंत इंडिपेंडंट होता, आज डिपेंडंट झाला तर मग कोणालाही डिप्रेशन येणं साहजिक आहे.
खरं आहे. हो. साहजिक.
काही तर इतके टोकाला जातात की जेवणखाण थांबवतात, जेवणखाण थांबलं की सगळं थांबेल असं काहीतरी थोडंसं सुसायडलकडे जाणारी मानसिकता असते.
हं, हं.
तर मग त्याच्यातून जर त्यांना बाहेर काढायचं असेल तर मानसिक शुश्रूषा फार महत्त्वाची आहे. आमचे काउन्सिलर्स वगैरे काम करतातच, पण आपण मराठीत म्हणतो ना की सुखाचा मार्ग पोटातून जातो, त्याप्रमाणे आम्ही बारा ते पंधरा दिवसात एकही नाश्ता रिपीट होत नाही.
खरं आहे. हं. बरं.
सगळं वैविध्य असतं, South Indian, North Indian, Marathi, Gujarati, Karnataki अशा सगळ्या विविध प्रकारच्या डिशेस त्यांना नाश्त्यामध्ये असतातच.
हं, हं.
जेवणामध्ये सुद्धा एखाद्याला एखाद्या भाजी आवडत नसेल तर आपल्या घरात बघा, एखादी भाजी आपल्याला आवडत नाही तर अल्टरनेट केला जातो ॲटोमॅटिक न सांगता.
हं, हं. बरोबर.
तर तसा एक आठ दिवसात आम्हाला अंदाज येतो की यांना काय आवडतंय काही नाही आवडत, आणि मग त्याप्रमाणे अल्टरनेट दिला जातो.
हां. बरं.
रात्री न जेवता कोणी झोपत असेल तर आमच्यापैकी जाऊन उभं राहतो कोणीतरी, का जेवत नाही, आंबील करूया का, पेज खाणार का, मग खीर करूया का, काहीतरी खावं लागतं, खावं लागणारच आहे.
बरं.
मग मी उपाशी झोपल्यामुळे कोणाला तरी फरक पडतोय
हां, हां.
हा मेसेज फार महत्त्वाचा असतो. मी अजून कोणाला तरी हवा आहे, एक्झॅक्टली एवढीच गोष्ट हवी असते त्या एकंदरीत मानसिकतेमध्ये, ती देण्याचा प्रयत्न केला जातो.
खरं आहे, खरं आहे.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे जे ब्रीदवाक्य आम्ही म्हणलं की मी अजून हवा आहे हा फील आला ना की मग जीवनेच्छा वाढते, मग जे काही त्रास आहेत ते सोसण्याची क्षमता वाढते किंवा तयारी होते मानसिक.
हं, हं.
आणि मग त्याच्याच अनुषंगाने अनेक काही गोष्टी आम्ही करतो. त्या म्हणजे बारा ते पंधरा दिवसात एक काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम होतो, मग गाण्याचा असेल, एकांकिका असेल, नाटक असेल, जादूचे प्रयोग असेल, काहीही असे वेगवेगळे करमणुकीचे कार्यक्रम असतात.
हां. करमणूक त्यांना. हं, हं.
कारण मुळामध्ये बघा, आमची माणसं काही थिएटरला जाऊ शकणार नाहीत, थिएटर यांच्याकडे आलं पाहिजे.
हां. वा.
तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज आता इथं चांगलं सुसज्ज असं थिएटर बांधण्याचा प्रयत्न केला आहे. पण त्याही पूर्वी आम्ही छोट्या छोट्या प्रमाणात काही नाही कार्यक्रम सातत्याने करत होतो. वाढदिवस सगळ्यांचे केले जातात.
हं.
आपल्याकडे जनरली ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवस विसरले जातात, केले जात नाहीत. बऱ्याच वेळा त्यांच्या स्वतःच्या पण ते लक्षात नसतात, पण आम्ही आवर्जून ते करतो, पार पाडतो.
बरोबर.
आणि मग असं पण झालं की आयुष्यातला पहिला वाढदिवस पासष्टाव्या वर्षी केला, तर असे काही इन्सिडन्सही झालेले आहेत.
हं, हं.
त्यानंतर जसं शाळेमध्ये असेंब्ली भरते की नाही, रोज शाळा भरल्यानंतर सगळी मुलं ग्राउंडवर एकत्र येऊन काही कवायती किंवा काही प्रार्थना असं करतात सुरुवातीला, तसं आमचं संध्याकाळी भरतं.
बरोबर. हं, हं. सुरुवातीला. हं. बरं.
रोज तुम्ही साडेचार वाजता सावलीत आलात तर आमचे सगळे लोक एकत्र कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या लोकेशन्सला, सावलीमध्येच पण वेगळे एकत्र बसतात, गोलाकार करून, व्हीलचेअरवर तर व्हीलचेअरवर बसतात.
हं.
आणि मग त्यांना कधी गाणी, अंताक्षरी, छोटे छोटे खेळ, कधी व्यायाम, कधी योगा, असं काही ना काहीतरी विविधपूर्ण एक दीड तास काहीतरी मस्त काहीतरी वेगळं करतात. कारण असं म्हणतात इंग्लिशमध्ये की hospital wall roofs are bore, तर आहे की नाही, तर ते, ते नको या दृष्टीने आपण करतो.
हं, हं. खरं आहे.
कारण एखादा माणूस वाचणार किती, एखादा माणूस टी व्ही किती बघणार, तोच तोचपणा नको असतो. तर असा वैविध्यपूर्ण काही तुम्ही जीवनशैली दिली तर जीवन इच्छा नक्की वाढते आणि त्याच्याने मग ब्रीद आमचं त्याच्यामुळे साध्य होतं.
नक्कीच. वा. आपली जी आत्ताची संस्था आहे पीरवाडीतली, ती साधारण एक सात मजली बिल्डिंग आहे, बरोबर?
होय, हो,
आणि मी साधारण जे पाहिले, सहा मजले जे पाहिले ते सगळे युनिफॉर्म आहेत.
हो,
स्वच्छता तर आहेच, तो काही विषयच नाही आहे. पण हे सगळं करताना तुमची जी मानसिकता होती हे सुरू करण्याची, त्याच मानसिकतेचेच सगळे असतील असं नाही, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती आपण म्हणतो.
हं. हं, हं. बरोबर,
पण तुमच्याकडं जो एकशे दहा लोकांचा स्टाफ आहे, आत्ता एवढं तुमच्याकडं जे कार्य चालू आहे, निश्चितच त्यांची मानसिकता तुमच्यासारखी असणार यात काय दुमत नाही.
नक्कीच आहे.
पण जेव्हा पेशंट येतो तुमच्याकडं, हां, तो वेगळ्या परिस्थितीतनं आलेला आहे, तुम्हाला त्याची काहीच कल्पना नसते, तो मानसिक रुग्ण आहे का शारीरिक आहे.
हां, बरोबर
पण शारीरिक व्याधींच्यामुळं मानसिक रुग्ण होण्याची शक्यता जास्त असते.
असते.
हां, तर ह्यांची ट्रीटमेंट पद्धती तुम्ही काय ठेवता तिथं?
बेसिकली ना सातत्याने स्टाफची ट्रेनिंग चालू असतात, स्टाफचं काउन्सिलिंग सातत्याने चालू असतं की हे पेशंट आहेत आणि हे कितीही विक्षिप्तपणे वागले तरीसुद्धा आपण ते या कारणाने ऐकायचं, त्या कारणाने सोडून द्यायचं आहे.
हां,
पेशन्स ठेवणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर ते पेशंट आहेत म्हणून काही पेशंट्स अगदी खूप उच्च कोटीच्या शिव्या वगैरे पण देतात.
बरं.
अर्थात तो त्यांना त्रास सहन होत नसेल किंवा काय त्याच्यामुळे असू शकेल, पण मग तो आमचा स्टाफ ते माइंड करत नाही आणि त्याचं सातत्याने आम्ही ट्रेनिंग त्यांना देत असतो. ट्रेनिंग म्हणण्यापेक्षा सातत्याने हेच सांगत असतो की ते ठीक आहे, सोडून दे, त्रासामुळे होत आहे, ते तसे आहेत म्हणून आपल्याकडे आहेत.
त्रासामुळे होत असेल. हं, हं.
तर हे एकदा तुम्ही स्वीकारलत ना, कुठलाही त्रास बघा तुम्ही, तुम्ही एकदा स्वीकारलात त्रास की त्याचा त्रास होत नाही.
खरं आहे.
एखाद्या घरात एखादा वेडा मुलगा असतो तर तो वेडेपणा करतो, त्याचा आपल्याला त्रास होतो, काहीतरी विक्षिप्त वाटतं. पण एकदा आपण स्वीकारलं ना की हा असाच आहे, एखादा मुलगा मतिमंद आहे तर तो तसाच आहे, हे एकदा स्वीकारलं की मग त्रास होत नाही.
हं, हं.
तर त्यामुळे ही परिस्थिती आता आमच्या स्टाफने स्वीकारलेली आहे.
हं.
एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आमच्याकडे कुठलाही नवीन स्टाफ आला, एक तो तर पंधरा दिवस टिकला तर तो कायम टिकतो.
बरं.
हां, नाहीतर मग तो सोडून जाणार असेल तर तो पंधरा दिवसातच जातो, कारण मग त्याला ते सूट होत नाही.
अच्छा. हं, हं.
आमच्याकडे कौतुकाची गोष्ट, मला अभिमानाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे स्टाफ सोडून जाण्याचं प्रमाण अत्यल्प आहे, एक पाच टक्के असेल जेमतेम.
हं.
म्हणजे सावलीला तर वीस वर्ष झाली आणि आमचा सगळ्यात जुना स्टाफ एक साडे एकोणीस वर्षाचा आहे.
वाह! बरं.
आणि हे असे अनेक मंडळी तुम्हाला दिसेल, म्हणजे अठरा वर्ष झालेली, सतरा वर्ष झालेली सुद्धा अनेक मंडळी सावलीच्या स्टाफमध्ये तुम्हाला दिसतील. तर हे प्रमाण आमच्याकडे खूप छान आहे. एकदा रुळला की रुळला.
हं.
आणि स्टाफसाठी सुद्धा आमच्या काही ॲक्टिव्हिटी सातत्याने चालू असतात, त्यांच्यासाठी वेगवेगळे प्रोग्रॅम्स असतात.
हं, हं.
आमची स्वतःची क्रिकेट लीग भरते, म्हणजे आता शंभरच्या वर स्टाफ असल्यामुळे आठ जणांची एक टीम करून आमच्या दहा टीम आहेत आमच्या स्वतःच्याच, त्यांच्यामध्ये क्रिकेट लीग चालू असते, पिकनिक जाते, वेगवेगळे डान्स प्रोग्राम्स होतात.
बरं. बरं. बरं.
आमचे वर्धापन दिन होतात तेव्हा आमचं गॅदरिंग होतं, वर्षातून दोन वेळा गॅदरिंग होतं आणि त्यावेळी मस्त एन्जॉय करतात.
हं, हं. बरं.
असेही कितीतरी लोक आहेत ज्यांनी आयुष्यात कधी स्टेज बघितलेलं नव्हतं, रादर म्हणजे थिएटरला सुद्धा गेलेले नव्हते, अशी मंडळी आता स्टेजवर परफॉर्म करताना तुम्हाला दिसतात.
हं, हं. बरं.
आणि हे सगळं असतं त्यांना छान एक आयुष्याचे वेगळे रंग त्यांना अनुभवायला मिळतात.
बरोबर.
तर त्याच्यामुळे काम तर आहेच, पण कामाबरोबर ह्या पण सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात.
नक्कीच. तुमच्याकडे ॲडमिट होणारा पेशंट हा विकलांग असेल किंवा त्याला काहीतरी शारीरिक व्याधी आहेत, पण त्याचं कुठेतरी घर आहे आणि ते सोडून तो तुमच्याकडं उपचारासाठी येतो.
हं. हो हो बरोबर बरोबर.
तर आता परावलंबित्व जेव्हा या माणसाला येतं तो सगळ्यात मोठा त्रास असतो. माझं कोणाला तरी करावं लागतंय ही भावना खूप त्रासदायक आहे.
हं.
आणि यावेळी तुमच्याकडे येणारा पेशंट हा घर सोडून आलेला आहे, सोडायला त्याचेच लोक आलेले आहेत.
हो.
ही खरं खूप वेगळी आणि कठीण परिस्थिती आहे. तर केंद्र संचालक किंवा तुमचा स्टाफ अशा वेळी काय काळजी घेतात किंवा काय त्यावेळी ट्रीटमेंट त्यांना दिली जाते?
हं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते घर सोडून आले ही जाणीव जितकी कमी करता येईल तेवढी कमी करावी लागते.
हं.
हे पण सावली हे त्यांना त्यांचंच घर वाटेल ह्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न केले जातात.
हं.
म्हणजे बाकीच्या ज्या सुखसोयी असतात त्यांना एखाद्याला टी व्ही बघायची आवड असते, एखाद्याला वाचनाची आवड असते, एखाद्याला खाण्यापिण्याची आवड असते, तर त्याच्या सगळ्या आवडीनिवडी जाणून त्याप्रमाणे वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला जातो.
हं, हं.
नंबर एक. नंबर दोन, ते जे कोणी पेशंट असतात ते ज्या प्रकारचे पेशंट आहेत तर त्या प्रकारच्याच पेशंटच्या वॉर्डमध्ये त्यांना ठेवण्याचा प्रयत्न केला जातो.
हां. बरं.
म्हणजे मग ते समवयस्क असतील किंवा समदुःखी असतील किंवा या पद्धतीनं की पॅरालिसिस असतील तर सगळे पॅरालिसिसचेच असतील, एखादा डिमेन्शियाचा असेल तर सगळे डिमेन्शियामध्येच असतील, म्हणजे मग त्रास होत नाही त्यांना. दुसरं म्हणजे आमचे काउन्सिलर्स कायम त्यांच्याबरोबर बोलत असतात आणि तुम्ही इथे आलेला ते काही कायमस्वरूपीचं नाही आहे, टाकून दिलेलं नाही आहे आणि हा बेसिकली वृद्धाश्रम नाही आहे त्यांना आधी बिंबवलं. म्हणजे हा जो काही फील आपल्याकडे आहे ना, म्हणजे भारतीय संस्कृतीतच की एखाद्या संस्कृतीत टाकलो, हा जो नसताना तुम्ही जसं हॉस्पिटलला दाखल होता तसं बरं होण्यासाठी इथे आलेला आहात आणि काही दिवसानंतर, एक काही महिन्यानंतर तुम्ही बरे होऊन आपल्या घरी परत जाणार आहात, ही एक परिस्थिती आहे.
बरोबर.
काही वेळ असं असतं की काही पेशंटना तुम्ही म्हणताय तसं घरच नसतं, म्हणजे दुर्दैव असतं त्यांचं की घरी मागे कोणी नाही, एकटेच आजी किंवा आजोबा असे तर शिल्लक राहिलेले आहेत, मुलं आपापल्या संसारात आहेत किंवा मुली आपल्या म्हणजे लग्न होऊन गेलेले आहेत.
हां, लग्न होऊन गेले आहेत. हो,
आणि जनरली आपल्याकडे मुलींच्या घरी जाऊन राहणं असं थोडंसं ज्येष्ठ नागरिकांना पसंत पडत नाही, तर त्यामुळे तसं घर नसतं, मग ते प्रिपेअर्ड असतात की इथेच राहायचं आहे आणि आता आम्हाला तुमच्याचकडे राहायचं आहे कायमचं.
बरोबर. त्यांची मानसिकता तयार झालेली असते.
त्यांची मानसिकता त्यांनी स्वतःहून केलेली असते. आता हा एक पॉझिटिव्ह बदल बऱ्याच ठिकाणी दिसून येतो की निम्मे लोकं तरी आमच्याकडे येणारे प्रिपेअर्ड असतात की आता इथे यायचं आहे आणि मी माझ्या मनानेच इथे आलेले आहे, मीच रादर हट्ट करत होते किंवा होतो की मला अशा एखाद्या संस्थेमध्ये दाखल करा.
बरं.
तर असे पण आता ही मानसिकता झालेली आहे. आणि गंमत सांगायचं म्हणजे ना, तर आपल्या सगळ्या पिढीनं आता हळूहळू अशी प्रिपरेशन्स करायलाच हवी की हा जो निगेटिव्ह विचार आहे ना की एखाद्या संस्थेत येऊन पडले, टाकलं, असं न करता सावलीसारख्या संस्थेत कसं आहे की घरी आबाळ होऊ शकते.
हां,
घरी आता मनुष्यबळच कमी असल्यामुळे आबाळ होऊ शकते.
नसल्यामुळं. बरोबर.
पूर्वीसारखी माणसं आता सेवेला मिळत नाहीत, मिळाली तर त्याचे सिक्युरिटी प्रॉब्लेम वगैरे पण होण्याची दाट शक्यता असते. कोविडसारख्या आपण कालावधीमध्ये अनुभवलं की माणसंच येऊ शकत नव्हती, म्हणजे त्यांची इच्छा जरी असली तरी येऊ शकत नव्हती, कारण जाण्या येण्याला बंधनं होती सगळ्या. तर त्याच्यामुळे रुग्णांचे प्रचंड हाल झाले. आणि जर घरात कोणी मनुष्यबळ नसेल तर ते मग काही हाल कुत्रं खाण्यासारखे नसतात.
खरं.
नातेवाईकांकडनं आता फार अपेक्षा नाही, कारण नातेवाईकांची घरही तेवढीच लहान आहेत जेवढी आपली आहेत. तर त्याच्यामुळे हा घरोघरचा प्रश्न झालेला आहे. तर त्याच्यामुळे सावलीसारख्या संस्थेमध्ये कसं आहे की तुमच्याकडे तज्ज्ञ लोकांची सेवा तुम्हाला उपलब्ध असते तुमच्या आजारानुरूप, आणि परत तिथे किती दिवस राहायचं आहे हा निर्णय अगेन परत तुमचाच असतो.
बरं.
तुम्हाला दोन महिने राहायचं, दोन महिने राहू शकता, की दोन दिवसांनी पण दोन दिवस पण राहू शकता. आणि जर राहायचं आहे कायमस्वरूपी तर कायमस्वरूपीसुद्धा राहता येतं.
बरं.
तर असा सगळा निर्णय असल्यामुळे आणि कसं चार चौघांमध्ये राहू शकतो. घरी आपण एकटे असलो तरी एकटेपण हा एक फार मोठा भाग आहे. एखादी सिस्टर जरी ठेवली ती काही गप्पा मारू शकत नाही, त्यांचा वयाचा फरक असतो. इथे कसं तुम्हाला समवयस्क आजूबाजूला असतात, तुमच्या गप्पा सारख्या असतात की तुम्हाला देवानंद आवडतोय, जी कोणी तरुण मुलगा असेल त्याला तो ऋतिक रोशनच आवडणार आहे, जो तुम्हाला अजिबात आवडत नाही, तुमच्या पिढीचा आहे.
बरोबर.
तुम्हाला मोहम्मद रफी आवडतो, ह्यांना सोनू निगमच आवडणार आहे. तर हा जो काही फरक आहे ना प्रत्येक पिढीचा, प्रत्येक आवडीनिवडीचा, तर तो अशासारख्या संस्थांमध्ये तुम्हाला जास्त सुसह्य होऊ शकतं आयुष्य.
बरं. या संस्थेमध्ये ॲडमिट होणाऱ्या पेशंटवर जे उपचार केले जातात त्याच्यासाठी डॉक्टरांची आवश्यकता तर आहेच.
हो आहे.
तर तुमच्याकडं स्पेशली डॉक्टर अपॉइंटेड आहेत का बाहेरून येऊन तुमच्याकडं ट्रीटमेंट देतात?
आत्ता सावलीमध्ये आमचे स्वतःचे physician, physiotherapist, psychiatrist, clinical psychologist, nutritionist ही सगळी टीम आता आहे आणि स्पेशल एज्युकेटर आमची स्वतःची ऑन रोल.
स्वतःची. ओके. हां.
त्या व्यतिरिक्त जेव्हा लागतात तेव्हा बाहेरनं म्हणजे डॉक्टर्स व्हिजिट करू शकतात. आमच्याकडे आणखीन एक स्वातंत्र्य आहे की जेव्हा पेशंट आला आणि नातेवाईकांनी म्हणलं की आमचे अमुक अमुक डॉक्टर येऊन जाणार आहेत, तर स्वातंत्र्य आहे.
ओके.
हां, म्हणजे ते आणू शकतात. मुळामध्ये आमचं शुश्रूषा केंद्रच आहे ना, तर त्याच्यामुळे आमचेच डॉक्टर हवेत असा काही आमचा हट्ट नाही.
बंधन नाही. हां हां.
हां, तर त्याच्यामुळे ते जर बाहेरचे डॉक्टर्स येणार असतील तर आम्ही अलाव करतो.
बरं. ट्रीटमेंट देताना काळानुरूप खूप बदल होत आहेत. हं. तर मी त्या दिवशी पाहिलं, खूप वेगवेगळ्या पद्धतीची साधन सामुग्री आणि मनोरंजन तर तुम्ही विषय बोललाच, पण शुश्रूषा करताना लागणारी साधन सामुग्री याचाही तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने वापर करताय.
हो हो.
काय सांगाल त्याबद्दल?
सावलीची जी आता नवीन इमारत जी आहे पीरवाडीची, तर ती व्हीलचेअर फ्रेंडली आहे. म्हणजे अगदी एंट्री गेटपासून ते सहाव्या मजल्यापर्यंत एखादा व्हीलचेअर बाउंड व्यक्ती कोणाचीही मदत न घेता कुठेही फिरू शकतो. यासाठी लागणारी सगळी काही जी काही साधनसामुग्री म्हणा किंवा व्यवस्था आहे तर ती सगळी तिथे उपलब्ध केलेली आहे. म्हणजे लिफ्टच्या साईज असतील, लिफ्ट थांबते आणि फ्लोअर लेवल जी आहे तर त्या लेवल्स म्हणा, रेलिंग्स लागणाऱ्या आवश्यक ती पॅसेजेसची विड्थ, त्यानंतर जे रॅम्प्स जिथे जिथे आहेत तर त्याची जो काही स्लोप लेवल आहे ती, अँटीस्किड फ्लोरिंग, तर या पद्धतीच्या सगळ्या ॲम्युनिटीज सावलीमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत.
हो हो लेवल. हां.
तर त्याच्यामुळे ती एक अतिशय काय म्हणू आदर्श अशी अपंग फ्रेंडली अशी आपण इमारत म्हणता येईल, तर ती तशी आहे.
बर.
नर्सिंग हाच मुख्य असल्यामुळे नर्सिंगसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध आहेत. ट्रेंड स्टाफ आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात अद्ययावत फिजिओथेरपी सावलीमध्ये आज आहे. हायड्रोथेरपी आहे.
बर.
हायड्रोथेरपी म्हणजे गरम पाण्यामधले व्यायामाचे प्रकार. आज आपण knee replacement, frozen shoulder, tennis elbow सारखे किंवा स्पाईन सर्जरीज यासारखे अनेक आजार किंवा ऑपरेशन्स अव्हॉइड करू शकतो वॉटर थेरपीच्या साह्याने. म्हणजे ज्यांना तीन साडेतीन लाख रुपये लागतात एखाद्या ऑपरेशनला, ते साधारण तीस पस्तीस हजारामध्ये आपण अव्हॉइड करू शकतो.
बरोबर. बर.
त्याचबरोबर जीबी सिंड्रॉमसारखा कोविडच्या कालावधीनंतर जीबी सिंड्रॉमचं प्रमाण आज मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे, तर जीबी सिंड्रॉमसारखे आजारसुद्धा आपल्याला गॅरंटेड रामबाण उपाय म्हणजे वॉटर थेरपी.
वाढलेलं आहे.
साधारण एक ते दीड महिन्याच्या कालावधीत, एक दोन महिने धरा, दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जीबी सिंड्रोमचा पेशंट पूर्ववत होतो, अगदी नकळत काही दोष राहिला तर. आणि अशी अनेक उदाहरणं आत्ता आमच्याकडं आहेत, म्हणजे ते सगळे टेस्टिमोनीज दाखवू शकेन. क्रॉनिक आर्थरायटिस हा एक मोठा भाग आहे, तर तो सुद्धा बऱ्यापैकी वॉटर थेरपीच्या साहाय्याने आपण बरा करू शकतो. बरा म्हणजे सुसह्य करू शकतो.
हां. वृद्ध अनेक आपल्या सेंटरमध्ये ॲडमिट आहेत, काही लहान मुलं म्हणजे अगदी दोन वर्षाचे असतील, चार वर्षाचे असतील, काय भवितव्य आहे त्यांचं, ते ॲडमिट आहेत.
सावलीचे दोन तीन जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये मातुल नावाचा प्रोजेक्ट आहे. मातुल म्हणजे मामा. अनाथाश्रम अनेक बघितलेले आहेत आपण. अनाथाश्रमांमध्ये सगळी सुदृढ निरोगी मुलं असतात, पण जी जन्मतः अपंग आहेत आणि अनाथ आहेत अशा मुलांना अनाथाश्रमात ठेवणं थोडंसं कठीण असतं, त्यांच्याकडे ती यंत्रणा असत नाही. तर महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या तीन राज्यातल्या अनेक अनाथाश्रमात जेव्हा अपंग बच्चू येतो तेव्हा ते सावलीमध्ये हँडओव्हर होतं.
बरं.
आणि अशी आत्तापर्यंत बेचाळीस मुलं आपण स्वीकारलेली आहेत. आमचं काहीतरी सामाजिक कर्तव्य असायला हवं या दृष्टीने स्वीकारलेले आहेत. त्याच्यासाठी कुठलाही मोबदला आम्ही सरकारकडनं घेत नाही, कोणाकडनंच घेत नाही. आणि या मुलांसाठी आमच्याकडे फिजिओथेरपी, स्पेशल एज्युकेशन या सगळ्या फॅसिलिटी आहेत. सायकॅट्रिक ट्रीटमेंट ज्यांना आवश्यकता असते ते आहेत, फिजिशियन तर आहेतच आमचे. तर अशा पद्धतीच्या या सगळ्या सुविधा त्यांना आहेत. आता याच्या अपंगत्वामध्ये अनेक प्रकारचं अपंगत्व आहे. अंध, मुकबधीर, cerebral palsy, autistic, hydrocephaly, orthopaedic disorder, microcephaly असे अनेक प्रकारचे अपंगत्व आहेत. तर ह्याच्यातले काही अपंगत्व आहेत जी रिहॅबिलिट होण्यासारखी आहेत, म्हणजे ऑटिस्टिक मुलं किंवा मतिमंद मुलं किंवा मुकबधीर मुलं, अंध मुलं ही व्यवस्थित रिहॅबिलिट होऊ शकतात. त्यांची शिक्षणं चालू आहेत, त्यांना वेगवेगळ्या शाळेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीच्या स्पेशल शाळांमध्ये दाखल केलेले आहे, त्यांची शिक्षणं चालू आहेत आणि त्यांची शिक्षणं पूर्ण झाल्यानंतर ती व्यवस्थित रिहॅबिलिट होऊ शकतील, होतील.
मनोरंजन तुम्ही ज्या पद्धतीनं त्या रुग्णांचं करताय, तर आता दर पंधरा दिवसातनं किंवा दर महिन्यातनं काहीतरी एक छान त्या रुग्णांना द्यायचा प्रयत्न असतो, त्याच्यामध्ये नाटक असेल, गाण्याचा कार्यक्रम असेल, त्यांची काय प्रतिक्रिया येते एखादा कार्यक्रम संपल्यानंतर, किंवा त्यांची काही डिमांड असते की आम्हाला हे असं हवं तसं हवं?
हो हो अगदी अप्रतिम रिस्पॉन्स असतो, खूप छान एन्जॉय करतात. बऱ्याचशे गाण्यांच्या कार्यक्रमामध्ये जी रेट्रो म्युझिक किंवा अशी असतात तर त्यांना ते त्यांच्या काळात जातात, त्यांचा कॉलेज कट्टा त्यांना आठवायला लागतो.
बरोबर,
काही मंडळी गातातही, काही मंडळी नाचतातही.
बर.
अगदी आमच्याकडे झिंगाटसारख्या गाण्यांवर सुद्धा नाचतात, म्हणजे व्हीलचेअरवर बसून पण नाचतात.
<laughs>
तर ते एन्जॉय. कवितांचे कार्यक्रम तितकेच तन्मयतेने ऐकतात, आध्यात्मिक काही कार्यक्रम असतात तेही तन्मयतेने ऐकतात. हे सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत हे खूप सुंदर रीतीने ते एन्जॉय करतात आणि काही वेळा प्रश्न विचारतात, काही प्रतिक्रिया पण देतात. म्हणजे आम्हाला ते अगदी छान वाटतं की येस, आपण अगदी योग्य प्रेक्षकांसमोर कार्यक्रम करतो आहोत. हा एक फील नक्की.
बरोबर. आणि त्यांच्या वॉर्डमध्ये तुम्ही अशी काही सुविधा केलेली आहे की स्पीकर्स लावले, टी व्ही लावले?
प्रत्येक वॉर्डला टी व्ही आहे, प्रत्येक वॉर्डला स्पीकर दिलेले आहेत आणि आमची सेंट्रल म्युझिक सिस्टीम आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यावर रेडिओ आणि बाकी गाणी वगैरे सगळी वाजतच असतात.
बरं. हं.
गंमत सांगायची म्हणजे पूर्वी आम्ही जेव्हा ती लावली होती तेव्हा आम्ही आपले सगळे मुख्यत्वे सगळे वृद्ध मंडळी आहेत, तर त्याच्यामुळे देव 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 आम्ही भजनं, भावगीतं, भक्तिगीतं असंच लावायचो. एक आजोबा तरा तरा आले माझ्या केबिनमध्ये, म्हणे काय लावले सारखं सारखं, म्हणे आम्हालाही किशोर कुमार आवडतो.
बरं.
मग तेव्हापासून आम्ही रेट्रो म्युझिक आणि ह्या सगळ्या गोष्टी, ते मला एकदम स्ट्राईक झालं, अरे हो बरोबर आहे, आपण उगाच म्हातारं झालं म्हणून बळजबरी देवदेव का करायला लावतोय.
खरं आहे. खरं आहे.
तर त्यामुळे देवदेव आपल्यालाही आवडतो. सकाळच्या वेळी एक आठ नऊ दहापर्यंत भजनं वगैरे हे ठीक आहे, तेव्हा भीमसेन वगैरे लावतो आम्ही.
हं, हं.
पण नंतर मग किशोर कुमार, मोहम्मद रफी यांची गाणी असतात. मग अगदी नवीन सुद्धा एन्जॉय करतात छान, कारण आमच्याकडे सगळाच वयोगट आहे ना, तर त्याच्यामुळे सगळ्याच वयोगटाला आवडतील अशी गाणी लावली जातात.
बरोबर. बरं.
जेव्हा आमच्याकडे ते वेगवेगळे कार्यक्रम होतात स्टेजवर आणि काही पेशंट जे बेडरिडन आहेत, जे उठू शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी ते जे काही कार्यक्रम आहेत ते आमच्याच म्युझिक सिस्टीमवर प्रक्षेपितही होतात.
हं. हो. बरं, बरं.
त्यांना बसल्या जागी पडल्या पडल्या सुद्धा ते ऐकता येतात.
हं, हं. सावली केअर सेंटरचे श्री किशोर देशपांडे सर यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. सावली केअर सेंटरचा जो काही आत्तापर्यंतचा प्रवास आहे त्याविषयी ते आपल्याशी बोलत आहेत. पण आजच्या कार्यक्रमात आज वेळेअभावी आपल्याला थांबावं लागते आणि पुढच्या कार्यक्रमात देशपांडे सरांशी हीच बातचीत आपण पुन्हा सुरू ठेवणार आहोत.